भगवा महाराष्ट्राचा.
सावित्री माऊली.
श्रद्धा गुच्छ सजाए, स्वीकार हार कर लेना, तार हमें रख देना, हमसे तो उसे माफ कर.
काहीतरी उद्योग सुरू झाले तर ह्या ताईंचा सुद्धा आज वार्षिक सभेमध्ये मान असतो गाईडलाईन नुसार. तर त्यांनी सुद्धा आता नाव नाही सांगायचं, फक्त गाव सांगायचंय, कोणत्या किती गावाचे काम तुम्ही पाहतात म्हणून. चला ताई. अनोरा. पुढच्या एकच गाव आहे का तुमच्याकडे? गेवराई, गुंगी. गुंगीच्या किती जणी आल्या तिथे?
प्रभावी आणि लगबगी व्यक्तिमत्व या ठिकाणी नाहीये. किशोर नाना बलांडे. आपण संसारामध्ये म्हणतो की संसारामध्ये दोन चाकं असतात है ना, तर संसार व्यवस्थित चालतो. तसेच दोन शक्ती असतात, स्त्री आणि पुरुष. एक शक्ती मुंबईला गेलेली आहे, म्हणून त्यांनी दुसरी शक्ती या ठिकाणी पाठवली. मी ताईंचं, छायाताई बलांडे यांचं विशेष आभार व्यक्त करतो की आमच्या क्रांतिज्योती महिला प्रभाग संघाच्या आपण वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आलेला आहात. त्याचबरोबर आपल्या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय शिवाजी खरात सरपंच म्हणून आहेत, म्हणून मी त्यांना प्रथम नागरिक उल्लेख केलेला आहे. तर त्यांचंही योगदान खूप आहे की आम्ही छत्रपती संभाजीनगरमधून निघलेलो होतो आणि त्यावेळेस
आता या प्रभाग संघाची पहिलीच वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. पुढची जी वार्षिक सर्वसाधारण सभा होईल ती निश्चितच चांगल्या प्रकारे आणि याच्यापेक्षाही मोठ्या स्वरूपात राहील आणि त्याच्यात.